रेखा जरे यांना न्याय मिळेपर्यंत लढत राहू. रेखा जरे हत्याकांडातील तपासाला गती मिळावी, मुख्य सूत्रधाराला अटक झाली पाहिजे. समाजातील अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी जरे कुटुंबियांच्या पुढाकाराने हा कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे. अशा प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर छाप बसायला हवा, कारण अशा प्रवृत्तीची माणसं वेगवेगळ्या क्षेत्रात असतात. रेखा जरे यांचा
कॅन्डल मार्च मोर्चा या ठिकाणी आज काढण्यात आला. त्याच्यामध्ये विविध सामाजिक संघटना, सर्व वेगवेगळ्या समाजातील काम करणाऱ्या आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि सगळं करत असताना खरं तर असा प्रकार कोणाकडून घडूच नये याच्याकरता खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी एक जरब हा गुन्हेगारी क्षेत्रावरती बसण्याच्या करता खरं तर उपाययोजना झाल्या पाहिजेत. कारण आज अनेक वेगवेगळे कायदे घटनेमध्ये अशा वेगवेगळ्या तरतुदी आहेत की ज्यावेळेला काही असे प्रकार घडत असतात तर त्यावेळेला खरं तर या सगळ्या प्रकारच्या बाबतीमध्ये खरं तर प्रशासनाने अलर्ट राहिलं पाहिजे. आणि म्हणून या ज्या काही अशा प्रवृत्तीचे लोक असतात की असे प्रकार घडणारे असतात, जे प्लॅनिंग करून अशा घटना घडतात, ते तुम्हाला सांगतो याच्यामध्ये खरं तर पोलिसांच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं थोडी भूमिका ही संशयास्पद वाटती सुरुवातीपासून. आणि म्हणून कुठेतरी पुढच्या काळामध्ये या ताईंचा आज दुर्दैवी अंत हा आपला खरं तर झालाय, ते आपल्यातून सर्वातून निघून गेल्यात. वेगवेगळ्या सामाजिक व्यासपीठातूनच्या माध्यमातून मग त्या त्यांच्या जिजामाता ब्रिगेडचा असेल किंवा त्याच्यामध्ये सकल मराठा समाजाचा मोर्चा असेल, यशस्विनी महिला ब्रिगेड असेल, अशा वेगवेगळ्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. आणि अशा अशा वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असताना अनेक ठिकाणी जे काही अडल्या नडलेल्या महिला असतील, अडल्या नडलेले काही प्रश्न असतील, त्याच्यावरती आवाज उठवण्याचं काम ताईंच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने चालू होतं. आणि हे सगळं काम चालू असताना खरं तर हे सगळा प्रकार घडत असताना आज त्यांच्यावरती एक एवढं मोठं संकट त्यांच्या कुटुंबावरती आलं, आज त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडलं. आणि ज्यावेळेला अशा प्रवृत्तीचे लोक हे करत असतात तर त्याच्यावरती प्रशासन या ठिकाणी आज आपण सगळं पाहत असताना बघायची भूमिका घेतो, त्याच्यामुळे दुर्दैव आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये असा प्रकार कोणावरती घडू नये आणि प्रशासनाच्या वतीनं अशा प्रकारचे ठोस पाऊल उचलले गेले पाहिजेत की एक शिक्षा म्हणा किंवा त्याच्यामध्ये कठोर असे शासन त्वरित त्या ठिकाणी त्या आरोपींना झालं पाहिजे.
आणि त्याच्या माध्यमातून समाजामध्ये एक असा प्रकारचा संदेश गेला पाहिजे की असं जर कोणाच्या डोक्यात जरी आलं तर त्याच्यामध्ये तो एकटाच नाही, त्याचं कुटुंब देखील उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा संदेश आज समाजामध्ये जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज तो कॅन्डल मार्च त्यांच्या
केली होती, त्याच्यामध्ये आमची पण नावं टाकली होती. त्यावेळेला आम्ही डायरेक्ट जाऊन त्या सकाळच्या, आता मला त्यांची नावं आठवत नाही, लांडगे होते, कोण होते, कोण होते, बाळ बोठे होते, त्यांना आम्ही जाऊन बोललो होतं की आमचे सिग्नेचर आहेत, आम्हाला विचारलं होतं नाव टाकताना. आणि त्याचा परिणाम असा झाला संग्राम साहेब की त्या काल म्हणजे गौतम सरांच्या काळापासून तर आतापर्यंत सकाळला आमची बातम्याच येणं बंद झालं. कुठल्याही कार्यक्रम घ्या, आमच्या बातम्या ठराविक महिलांचे नावं येत नव्हते. त्याचंही आम्हाला कधीही वाईट वाटलं नाही, कारण अशा घाण प्रवृत्तीच्या व्यक्तीचा अंत हा होणारच असतो.